Hello everyone and welcome to my vlog again. So हा थर्ड आणि शेवटचा पार्ट आहे गावातल्या व्हिडिओचा. सो तुम्ही लास्ट जसं व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही जेवलो, जेवण वगैरे आमचं संपलं, जेवण झालं, सगळं घर आवरलं. नंतर वाडीत जायचं होतं वरती. ते वाडीतलं मंदिर आहे, दादा इथे मस्त करत होता. आणि मग मंदिराच्या आम्ही मस्तपैकी पाया वगैरे. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, पालगड हे आमचं गाव आहे. पालगड वाडीत कोण राहत असेल आमच्या ओळखीचं तर हे व्हिडिओ बघत असेल त्यांना समजेल. इथे कीर्तन वगैरे होतात गणपतीमध्ये वगैरे पण, किंवा एकादशी वगैरे असतील तेव्हा कीर्तन वगैरे होतात. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे पालगड, हे साने गुरुजींचं गाव आहे, हे काय काय जणांना माहितीच असेल. सो तिथे आमची वाडी आहे ती मळेकर वाडी आणि खालच्या वाडीतलं मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. सो आम्ही तिथे पण दर्शन, नारळ दिलं, दर्शन केलं. हे विठ्ठल रखुमाई आहेत, त्यांच्या पण पाया पडलो व्यवस्थित. नंतर मग आम्ही निघालो आमच्या मळेकरवाडीमध्ये वरती घराच्या इथे. हे जे फर्स्ट घर दिसतंय ना, ॲक्च्युली ते पहिलं कौलारू होतं, पण ते आता नवीन रेडी केलं आहे. मला ॲक्च्युली नाही आवडत ते कौलारू घर, खूप छान होतं, हे पण छानच केलं आहे, पण त्याचे ना वाईब्सच वेगळ्या होत्या. सो ते खूप छान होतं. गावात आता ॲक्च्युली सगळे घरं तसेच बनतात. तर हे लेफ्ट साईडचं घर आहे ते आमचं आहे वाडीतलं. सो वरती आता माझ्या पप्पांचे मामा मामी, म्हणजे मामीच राहते, मामा वारले आणि आजी आहेत. आम्ही लहानपणी यायचो, असं सगळे ओळखतातच मोस्ट ऑफ. सो त्या भेटल्या, मग त्यांच्या पाया पडली. आणि नंतर मग इथे तुळस होती, ही आधीपासून आहे, खूप अगोदरपासून होती पडवीमध्ये. सो ती तशीच्या तशीच आहे. आणि हे जी दिसते ना समाधी, ही पण म्हणजे जुने आमचे पंजोबा वगैरे आहेत ना त्यांची आहे. सो ही आधीपासून आहेच, ती कधीच काढली नाही. घर रेडी केलं नवीन तरी नाही काढली. सो हे पप्पांची मामी आहेत, त्यांच्या पण पाया पडलो. माझे व्लॉग्स कसे वाटतात मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. सो मी अजून छान छान व्हिडिओज बनवत जाईन आणि मला पण पुढे जाता येईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. मी स्वतः पण नवीनच आहे, सो मला अजून व्हायचं आहे थोडंसं. सो त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केला तर मला अजून व्हिडिओज खूप छान छान क्रिएट करता येतील. हा माझा काका आहे.
नंतर हे अप्पा म्हणजे मामीचे हजबंड, म्हणजे मामा आजोबा बोलू शकतो मी. सो त्यांच्या पण पाया पडून घेतले आम्ही. आणि नंतर मग निघताना हळदी कुंकू तुम्हाला माहिती आहे आपण महाराष्ट्रीयन लोकं लावतातच. सो फर्स्ट टाईम गेलेली त्याच्यामुळे साडी दिली मला. लग्नानंतर ना साड्या घ्यायची ना ॲक्च्युली गरज लागत नाही, कारण आपण जिथे पण जातो ना आपल्याला भेटतातच. ही आमची वरची वाडी आहे मस्तपैकी, बघू शकता. ॲक्च्युली सगळे मुंबईला गेल्यामुळे ना वाडी एकदम शांत झाली, नाहीतर आम्ही दर मे महिन्याला यायचो शाळेत असताना. तुम्ही पण कदाचित जात असाल, खूप मजा यायची. आणि आता ना मोठं झाल्यामुळे ना असं वाटतं की वाडी खूप छोटीशी झाले आणि आम्ही खूपच मोठे झालो आहे, त्याच्यामुळे वाडी छोटी छोटी वाटते. सो आमच्या समोरचं घर आहे. <coughs> सो इकडे पण भावकीतले मुंबईवरून आलेले होते मामा मामी, पप्पांचे मामा मामी असं बोलू शकता भावकीतले. सो ते भेटले सगळे, गप्पा वगैरे. हे एक मामा आहेत ते पोलीसमध्ये होते असं पप्पा सांगत होते सूरजला. सो मग आम्ही सगळे बसलो, गप्पा वगैरे मारल्या. पप्पा पिशवी घेऊन फिरत होते कारण ते लाडू घेऊन आलेले. आम्ही त्यांच्याकडे पण जात होतो लग्नानंतर फर्स्ट टाईम घेऊन आलेले मला, म्हणून त्याच्यामुळे सगळ्यांना लाडू देत होते ते. सो तुमच्याकडे पण काहीतरी एक्सपिरियन्स असेलच की लग्न झाल्यावरती तुम्ही काय कसं किंवा कोणाकडे गेलात गावाला वगैरे तर कसं बिहेवियर किंवा काय ते सगळं असतंच म्हणा. सो इथे पण हळदी कुंकू लावला निघताना मला. आपल्याकडे हे ट्रेडिशन खूप छान आहे की निघताना सगळे हळदी कुंकू लावतात, मीन्स लाईक ते ग्रीटिंग्सच झालं, सो ते खूप छान वाटतं. नंतर मग आम्ही खालच्या घरी निघालो. इथे ना आमच्या घराच्या बाजूला ना हे काजूचं झाड आहे मोठंवालं जे आहे, तुम्हाला दिसतंय ना. ॲक्च्युली काजू आले नव्हते, पण जेव्हा काजू यायचे ना आम्ही काढून असे मस्तपैकी खायचो. कोकणात राहतात त्यांना माहिती आहे काजू आले की कसे खायचे असतात. आणि त्याच्या बिया पण भाजून फोडून मस्तच लागतात. सो त्याच्यामध्ये ते बी काजूच्या भाजी खाल्ले मी, त्याच्यामुळे माझं थोडंसं तोंड पण आलं आहे. सो थोडंसं पेन होतं आहे, खाता येत नाही आहे सध्या तरी, बोलताना पण जीभ जड होते. आणि खालच्या घरी चाललो आहे आम्ही, म्हणजे वाडीतलंच देव असतात ज्यांच्या घरी नॉर्मली, तर त्यांच्या घरी चाललेलो नारळ द्यायला.
आणि इकडे ना आधी डोंगर होतं, ते मस्तपैकी धरण केलं आहे आता. तेच दादा दाखवत होता की किती मस्त सिनारिओ आहे. तिथे जेव्हा पाऊस पडेल ना तेव्हा बघायला खूप भारी वाटेल. तुम्ही बघू शकता केवढं मोठं धरण होतं ते. मग घरी आलो, इथे नारळ दिलं देवाला आणि नॉर्मल गाराणं बोलतात जसं कोकणात तसं पूजा थोडीशी केली. गावाला सगळे मामा काका असेच असतात, सो पप्पा सगळ्यांना मामा वगैरेच बोलतात. सो ते मामा आहेत, ते पूजा नॉर्मल करून दिली त्यांनी आमच्या दोघांची देवापुढे. ते मस्ती पण करत होते, मस्ती मजाक चालू होती. तुम्ही पण सांगा, तुम्ही लग्न झाल्यावरती गावाला जाता का किंवा जाऊन येता का? तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ बघून मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे सगळ्या सगळे आम्ही घरातले मिळून पूजा करत होतो. आणि तिथून निघालो. आमची थोडीशी गपशप चालू होती, काय कुठे कसं जायचं आहे ते. ते पप्पांची दुसरी मामी आहे, म्हणजे दोन मामा माम्या आहेत. सो हे त्यांनी नवीन घर बांधलेलं, तर ते पण आम्ही बघायला गेलो. मग तिथे दोन मिनटं बसलो आणि मग आम्ही निघालो यायला. सूरज आणि आई फर्स्ट टाईम आलेल्या. सो जेवढे पण एकदम जवळजवळचे रिलेटिव्स होते, म्हणजे जे आता गावाला राहतात सध्या, सो त्यांना भेटवायला गेलेलो आम्ही. इथून निघाल्यावरती मग आहे ना आत्याचं घर जे गावात आहे, राणी माची म्हणून, पालगडमध्येच एक राणी माची म्हणून गाव आहे, माची पण बोलतात त्याला. सो आम्ही तिकडे गेलेलो. नंतर तुम्हाला पुढे बघालच, त्यांनी मग सुंदर घर बांधलं आहे.
हे आत्याचं घर होतं, मस्त एकदम केलेलं होतं. थोडंसं बाकी होतं बाहेर साईडला कंपाऊंड वगैरे बांधणं, पण बाकी घर एकदम मस्त रेडी होतं. आतमध्ये गेल्यावर एवढं थंडगार होतं ना की ए सीची गरजच नाही आहे लावायची. इथे आतमध्ये गेल्यावर एवढं थंड वाटत होतं की असं वाटत होतं बाहेर जायलाच नको, इथेच लादीवरती झोपून जावं, एवढं छान वाटत होतं. ए सीची गरजच नव्हती. जास्त इथे आत्या राहत नाही, कारण आत्या खेडला राहते जॉब्स वगैरे त्याच्यासाठी. सो हे घर बंदच असतं, पण काही फंक्शन असतील किंवा फेस्टिवल असतील तेव्हा येतात. तर त्याच्यामुळे घर एकदम व्यवस्थित ठेवायलाच लागतं. आणि हे वरती टेरेस होतं. चारू बा चारी बाजूला मस्तपैकी असं छान हिरवळ होतं, त्याच्यामध्ये खूप छान वाटत होतं. जावंसं वाटत नव्हतं मुंबईला, पण जॉब आहे, जावं तर लागणारच. नंतर निघता निघता ना एक रस्त्यामध्ये आम्हाला एक देवस्थान पप्पांना माहिती आहे म्हणजे, सो ते सगळ्याच देवाला दर्शन करून नेतात, असे सोडतच नाहीत ते. सो इथे ते पालख्या वगैरे येतात ना, तर इथे थांबूनच जातात. सो इथे झेंडे आणि ते घंटी असते ती लावली जाते. आमचा सोनू एवढा उत्सुक होता पाया पडायला की सगळ्या घंट्या वाजवल्या आणि त्यातली एक घंटी पाडून पण दिली. नंतर आम्ही दोघं पण पाया पडून घेतलं आम्ही दोघांनी, आणि ती सूरजने ती घंटी लावून टाकली परत.
आम्ही इथे निघालो, तिथून निघालो. खूप तहान लागलेली, खूप दम लागलेला. सो इथे मस्तपैकी ना कलिंगडचं असं दुकान टाईपमध्ये होतं, तिथे कलिंगड पण देत होते. आम्ही लास्ट टाईम आलो तेव्हा पण इथून कलिंगड खाल्लेलं. सो इथे फुल असे खूप कलिंगड होते. सो आम्ही सगळ्यांनी बसलो आणि मस्तपैकी ना कलिंगड घेतले मग खायला. तेव्हा कुठे जाऊन बरं वाटलं. पण जेव्हा मी ते थकलेली, बघू शकता तुम्ही. जेव्हा पण तुम्ही खूप उन्हात जाताना प्लीज थंड पाणी पिऊ नका. पाहिजे तर थोडंसं बसा, घरी गेल्यावर पिया. तहान लागते तेव्हा पियावं असं वाटतं पाणी, पण नंतर खूप वाईट अवस्था होते, घसा बसतो आपला आणि खूप थकवा येतो नंतर. सो थंड थंड पाणी प्लीज पिऊ नका आणि उन्हात असाल तेव्हा तर असं पिऊ नका, कुठेतरी बसा सावलीत वगैरे आणि पिया, कारण नंतर खूप त्रास होतो. आणि उन्हातून जाताना प्लीज डोक्यावरती स्कार्फ वगैरे घेत जा. आम्ही असेच फिरत होतो, त्याच्यामुळे खूप त्रास झाला आल्यावरती. कधी एवढा झाला नव्हतो, पण आता सध्या गरमी खूप जास्त आहे, तर तुम्ही काही करा त्रास होतोच. इथे काकी कलिंगड कापून मस्तपैकी देत होत्या. सगळे वाट बघत होते ते कलिंगड कधी येतोय, रिलॅक्स करत होते थोडेसे. तुम्ही मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ. इथे माझा थोडासा भाऊ स्टाईल मारत होता, मग प्लेट्स घेतल्या त्यांनी आणि मग आम्ही कलिंगड खायला लागलो. सगळ्यांना प्लेट्स दिले वेगवेगळे आणि मग सगळे खायला लागलो. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ आवडला असेल, आवडलाच असणार ऑब्वियस, <laughs> लाईक करून जा, शेअर करा. सो बाकीचे आहेत ते पण बघतील आणि मला कमेंटमध्ये सांगू शकतील की ते कसे गावाला मजा करतात किंवा त्यांचा कसा एक्सपिरियन्स असतो लग्न झाल्यावरती. फर्स्ट टाईम तुम्ही गावाला जातो तेव्हा तुमचा कसा एक्सपिरियन्स असतो, सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो, सगळे काय काय सल्ले देतात, तुम्हाला नक्की शेअर करा आणि सांगा. इथे मीठ जरा जास्तच टाकलं आहे आणि एक्सायटेडमध्ये एक्साइटमेंटमध्ये बोबडी वळते तो तोंड आलं आहे म्हणून. सो इथे नंतर आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी थोडं थोडंसं मीठ टाकून खाल्लं. कलिंगड पण मस्त गोड होता, सॅटिस्फाईंग वाटलं असं खाऊन. बघू शकता तुम्ही. <laughs> इथे पप्पांना घेतलं थोडंसं व्हिडिओमध्ये, ते पण खात होते कलिंगड. <laughs> आमच्या घरी सगळे ॲक्टर्स आहेत. सो व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब.